नवभारत विद्यालय मूळ येथे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती बालक दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ वर्षा भांडारकर मॅडम यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक श्री जी आर चौधरी सर, श्री विजय मेश्राम सर तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक श्री गुरुदास चौधरी सरांनी केले. यावेळी सौ वर्षा भांडारकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर राहण्याचा आणि शिक्षणाद्वारे सुजाण नागरिक बनण्याचा संदेश दिला. बालदिनानिमित्त विद्यार्थ्यांना आंब्याची रोपे वाटप करण्यात आली. यानंतर पंडित नेहरू यांच्या जीवनावर आधारित एक सुंदर गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश माथनकर सरांनी केले, तर उपस्थितांचे आभार सुनील चौधरी सरांनी मानले. कार्यक्रमाला विद्यालयातील शिक्षक राजू बोढे, चैतन्य पुप्पलवार, भारत सलाम, पूनमचंद वाके, दीपा गोंगल, माधुरी तल आंडे, ताराचंद निमसरकार, उदयचंद चौधरी तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालना दिली आणि I S R O, D R D O, I I T, I M S, C S.
सपने पूरे कर सकते थे उनके बच्चे अपने. चाचा नेहरू का बच्चों से बहुत पुराना नाता.
अशाच बातम्याकरिता लॉग इन करा W W W public Panchanama dot in आणि चॅनलला सबस्क्राईब करा.